जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जनन मरण भीती भ्रंश सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवनस्मरण जय जय राम, सीताकांतस्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व Gurukul Shiksha यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा. संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो, त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन. 30 सप्टेंबर. प्रपंचात असावी खबरदारी, मन लावावे रामावरी. सर्वांचे राखावे समाधान, पण रामाकडे लावावे मन. रामाला स्मरून वागावे जगात आपण, तेथे पश्चात्तापाला नाही कारण. म्हणून कृतीस असावा साक्षी भगवंत, हा जाणावा खरा परमार्थ. व्यवहार करावा व्यवहार ज्ञानाने, परमार्थ करावा गुरु आज्ञेने. कली अत्यंत माजला, गलबला चोहोकडून जरी झाला, चित्त ठेवावे रामावर स्थिर, कार्य घडते बरोबर. स्वस्थ बसावे एके ठिकाणी, राम आणत जावा मनी. प्रयत्नांती परमात्मा ही खूण घालावी चित्ता, व्यवहारी ठेवावी दक्षता. मागील झाले ते होऊन गेले, पुढील होणार ते होऊ द्यावे भले, त्याचा न करावा विचार, आज चित्ती स्मरावा रघुवीर. आत बट्ट्याचा नाही व्यापार, ज्याने घरी आणला रघुवीर. नुसत्या प्रयत्नाने जग सुखी होते, तर दुःखाचे वारे न भरते.
म्हणून परमात्मा आणि प्रयत्न यांची घालावी सांगड, म्हणजे मनी न वाटे अवघड. जेथे वाटते हित तेथे गुंतत असते चित्त. चित्त गुंतवावे भगवंतापाशी, देह ठेवावा व्यवहाराशी, चित्ती ठेवावी एक मात, कधी न सुटावा भगवंत. राम माझा धनी, तोच माझा रक्षिता जनी, हे आणून चित्ती विषयाची योग्यतेने करावी संगती. देह करावा रामार्पण, मुखी घ्यावे नामस्मरण, संतांची संगती, रामावर प्रीती, तोच होईल धन्य जगती. व्यवहार सांभाळून करावा परमार्थ जतन, राम ठेवावा हृदयात, जपून असावे व्यवहारात. रामाचे चिंतन, नामाचे अनुसंधान, वृत्ती भगवत परायण, साधू संतासमान, आल्या अतिथ्यान्नदान, भगवंताला भिवून वागणे जाण, याविण परमार्थ नाही आन. प्रपंचात असावी खबरदारी, मन लावावे रामावरी, त्याचा राम होईल दाता, न करावी कशाचीही चिंता. करवंटीचे कारण खोबरे राहावे सुखरूप जाण, तैसे आपले देहाचे संबंध ठेवून चित्ती असावा रघुनंदन. परमार्थ करावा जतन, मन करून रामाला अर्पण, प्रपंची असावे सावध, कर्तव्यी असावे दक्ष, न सोडावा रामाचा पक्ष, प्रयत्नांती परमेश्वर हे सज्जनांचे बोल, मनी ठसवावे खोल. पण आरंभी स्मरला राम, त्यालाच प्रयत्नांती राम, हा ठेवावा विश्वास, सुखे साधावे संसारास. कर्तव्यात भगवंताचे स्मरण हेच समाधान मिळण्याचे साधन. प्रयत्न करावा मनापासून, फळाची अपेक्षा न ठेवून, कर्तव्यात असावे तत्पर, निस्वार्थ बुद्धी त्याचे बरोबर. जोवर देहाची आठवण तोवर व्यवहार करणे जतन, म्हणून प्रयत्न करावा कर्तव्य जाणून, यश देणे न देणे भगवंताचे अधीन. आजचे बोधवचन, रामदाता हे आणून चित्ती, आपण वर्तावे जगती. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे. नामात रंगुनी या हारी सर्व भोग सेवावे. हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे आळस भयद्वेष दूर त्यागावे. हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे. हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे कपटाचरणा कधी न वश व्हावे. हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे. हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता. हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा. हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा. हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा. हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळोनिया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने. हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान. हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोल ना जगा माझी. हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची, रघुरायाला तहान प्रेमाची, रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.